काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी नरेंद्र महाराजांबद्दल अपशब्द वापरल्याच्या निषेधार्थ छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आमदार विजय वडेट्टीवार यांच्या प्रतिमेस जोडे मारो आंदोलन करण्यात आलंय. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्याध्यक्ष अभिजित खोसे, संतोष लांडे, सागर गुंजाळ, मंगेश खताळ, वैभव ढाकणे, अंजली आव्हाड, महेंद्र उपाध्ये, अमित खामकर आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
जगद्गुरू नरेंद्राचार्यजी यांच्याविषयी वडेट्टीवार यांनी जे वक्तव्य केलेलं आहे, प्रथमतः राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने मी त्याचा जाहीर असा निषेध व्यक्त करते. आपण पाहतोय, काँग्रेस पक्ष हा संपुष्टात आलेला पक्ष आहे आणि त्यांचे जे कार्यकर्ते जे उरले सुरलेले आहेत त्यांना फक्त लाईमलाईटमध्ये यायचं असतं, काहीतरी स्टेटमेंट द्यायचं असतं, दिवसभर 24 तास एखाद्या न्यूज चॅनलमध्ये प्रसारित व्हायचं असतं. तर प्रसारित होण्यासाठी पक्षाकडे तर काही अजेंडा उरलेला नाहीये, स्वतःचं तर काही काम नाहीये, सत्तेमध्ये ते नाहीयेत, परंतु स्वतःला कसं प्रसिद्ध करत राहायचं त्यासाठी एखाद्या धर्मगुरूवर काहीतरी टीका टिप्पणी करणं, हिंदू धर्मांच्या भावना दुखवण्यासाठी काहीतरी वक्तव्य करणं आणि असं काहीतरी करत असताना प्रत्येक गोष्टीमध्ये आपण कसं लाईमलाईटमध्ये येऊ अशा प्रकारची एक भावना आणि अशा प्रकारची एक खळबळ त्यांच्या मनामध्ये 24 तास बसलेली असती. काहीतरी स्टेटमेंट केलं म्हणजे आपण 24 तास बातम्यांमध्ये झळकू ही एक भावना डोक्यामध्ये ठेवत त्या अशा प्रकारचं वक्तव्य करत असतात. आम्ही या घटनेचा निश्चितपणाने निषेध करतोच, परंतु येणाऱ्या काळामध्ये या वाचाळवीरांना काँग्रेस पक्षांनी आवर घातला पाहिजे आणि जर असे वाचाळवीर जर हिंदू धर्मांच्या भावना जर प्रत्येक वेळी दुखवत असतील तर या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये त्यांना आम्ही फिरकू देणार नाही येणाऱ्या काळामध्ये. आणि निश्चित प्रकारे आम्ही आपल्या माध्यमातून त्यांना हे सांगू इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये जर आपण परत जर कुठल्याही धर्मगुरूंचा असो, हिंदू धर्मियांचा असो, जर भावना दुखवण्याचा जर प्रयत्न केला तर निश्चितपणाने ते ज्या ठिकाणी असतील त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आणि हिंदू धर्माचा प्रत्येक कार्यकर्ता जाईल आणि त्यांच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय राहणार नाही.
माजी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज यांच्या विरोधामध्ये जे वक्तव्य केलेलं आहे त्याबद्दल मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं, त्याच पद्धतीनं हिंदू धर्माच्या वतीनं, हिंदू धर्मियांच्या वतीनं मी त्यांचा जाहीर असा निषेध करतो. खरं तर वडेट्टीवारांनी असा एकेरी उल्लेख करणं हे त्यांना शोभत नाही, परंतु कुठंतरी प्रसार माध्यमांमध्ये झळकायचं, साधू संतांबद्दल चुकीचं वक्तव्य करायचं आणि प्रकाश झोतामध्ये यायचं हे याच्यातून खरं तर दिसत आहे. आता गेलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये ज्यावेळेस वोट जिहाद झाला होता त्यावेळेस मात्र त्यांनी तोंडातून ब्र शब्द काढला नव्हता, त्यावेळेस बोलायला पाहिजे होतं. पण आता हिंदू धर्मियांच्या धर्मगुरूंबद्दल बोलणं खरं तर हा महाराष्ट्र कधी खपवून घेणार नाही. साधू संतांबद्दल बोलणं हे साधूच नाहीये असं वक्तव्य करणं हे निश्चितच निषेधार्ह आहे. खरं तर महाराष्ट्राची ही परंपरा आहे, संस्कृती आहे. साधू संत येती घरा तोच दिवाळी दसरा असं महाराष्ट्राच्या संस्कृतीमध्ये खरं तर समजलं जातं. साधू संत घरी आले तर तोच दिवाळीचा सण असं समजून खरं तर महाराष्ट्रामध्ये हिंदू धर्मीय लोक हिंदू धर्मीय सर्वजण मानत असतात. परंतु या वडेट्टीवारने ज्या एकेरी उल्लेख केलेला आहे त्याचा खरं तर आम्ही निषेध करतो. आज त्यांच्या प्रतिमेला जोडेमारे आंदोलन केलेलं आहे, परंतु इथून पुढच्या काळामध्ये त्यांना हे प्रतिमेला जोडे मारून चालणार नाही, तर त्यांना रस्त्यावर उतरून त्यांना समोरासमोर येऊन खरं तर इथून पुढच्या काळामध्ये महाराष्ट्रातील हिंदू समाज हा त्यांना जोडे मारल्याशिवाय राहणार नाही, एवढंच आजच्या निमित्तानं सांगतो.
हिंदू धर्माचे धर्मगुरू जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज यांच्याबद्दल जिहादी वृत्तीच्या काँग्रेसी विचारसरणीच्या या वडेट्टीवाराने गरळ ओकली आहे. ते म्हणाले जगद्गुरू पाखंडी आहेत, ते एका पक्षाचा प्रचार करतात. पण मला एवढंच सांगायचंय, जगद्गुरू ही पदवी राष्ट्रीय 13 आखाड्यांनी मिळून त्यांना दिलेली आहे. ते धर्माचा प्रसार करतात, ते धर्माची विचारधारा पुढे नेतात. तर त्या गोष्टीचा या वडेट्टीवारांना नेमका अडचण काय आहे की त्यांनी हिंदू धर्माच्याच धर्मगुरूंबद्दल या अशा प्रकारे गरळ ओकली. ज्यावेळेस फतवे निघतात, सप्ताह होतात, आणखी काय काय गोष्टी निघतात, त्यावेळेस यांचं का गप्प बसतात? लोकसभेला काय झालं, यांचे फतवेवर फतवे चालू होते, ह्या गोष्टी यांच्या नजरेत नाही आल्या का? अशा जिहादी लोकांनी जर आमच्या धर्मगुरूंचा अपमान करायचं ठरवलं असेल तर अशा वडेट्टीवारांसारखे जेवढे कोणी काँग्रेसचे विचारांचे लोक असतील त्यांना आमच्या हिंदू धर्माचे सर्व धर्म गुरु असतील, आमचे कार्यकर्ते असतील, त्यांना ठेचून काढू. आणि या वक्तव्य त्यांनी जर मागे घेतलं नाही आणि त्यांनी जर या गोष्टीची जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराजांची माफी मागितली नाही तर हे आंदोलन मोठ्या प्रमाणात करून आम्ही हिंदू धर्माचा प्रसार करणाऱ्या सर्व धर्मगुरूंना पाठिंबा देतो आणि वडेट्टीवारासारख्या सर्व ज्या जिहादी वृत्तीच्या नेत्यांना इशारा देतो की धर्माबद्दल तुम्ही एक जरी शब्द आता इथून पुढे काढले तर आम्ही कुठल्याच प्रकारे शांत बसणार नाही.